तुझ्या काकाच्या मामाच्या आत्याच्या पोराच्या पोरीचं लगीन आहे. मी अजिबात देणार नाही तुला पैसे सुने.
तुम्हाला सांगला हो, मला 10,000ची साडी पाहिजे म्हणजे पाहिजेच.
अजिबात नाही.
घेऊन देणार नाही का तुम्ही? मग मी चालली घर सोडून, सांभाळत बसा लेकरं.
बर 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 बर, ठीक आहे, पण माझी काट आहे.
काय?
आपल्यासोबत लग्नाला शांताला पण घ्यायचं.
बर ठीक आहे. शांता, लग्नात हे अशी साडी घालून येऊ नको, जरा चांगली साडी घालून ये. आमच्या इकडचे लोक लय हाय पाय आहेत, कळलं का?
हो मॅडम.
हा, आणि मेकअप पण जरा चांगला करून ये.
बर बर.
हॅलो, तर मित्रांनो, मी आज अंकिता लोखंडे मॅमच्या लग्नाचा लुक क्रिएट करणार आहे. हे आहे फेस कॅनडाचे प्रोडक्ट. तर मग मी सगळ्यात अगोदर Face Canada strobe cream use करणार आहे, ज्यामुळे इन्स्टंट ग्लो मिळतो. याच्यामध्ये आहे शिया बटर आणि hyaluronic acid all day hydration. त्याचबरोबर मी यूज करणार आहे फेस कॅनडाचं 3 in 1 all day Hydramatte foundation. त्यामध्ये आहे foundation, moisturizer, sunscreen plus SPF 30, full coverage, 24 hours hydration. यानंतर मी यूज करणार आहे फेस कॅनडाची लिपस्टिक. ही आहे all time pro HD intense matte lipstick plus primer आणि मॅग्नेटिक शेडमध्ये. ही ड्राय लिप्ससाठी सुटेबल आहे. स्मूथ मॅट फिनिशिंग आहे आणि हो, 9 तासापर्यंत टिकते. आणि हो, याच्याने तुम्ही ब्लश आणि आय शॅडो पण करू शकता. तर अशा प्रकारे माझा फेस कॅनडा प्रोडक्टसोबत मेकअप डन झाला आहे. काय मग, कशी दिसते? दिसतंय ना भारी एकदम महाराष्ट्रीयन लुक कसा दिसतोय? कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला पण हे प्रोडक्ट हवे असतील तर purplle.com वरून घेऊ शकता किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा नायकावरून पण घेऊ शकता.